सायली दाबून घेणार प्रियाकडून तिचे पाय. तर ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागात म्हणजेच 29 मेच्या भागात आपण पाहणार आहोत. सायली हॉलमध्ये सगळ्यांशी गप्पा मारत बसलेली असते आणि नंतर मग ती तिथून उठून जायला लागते. तेव्हा तिचा पाय अचानक मुरगळतो. सायली तिचा पाय धरून बसते, तिला खूप दुखत असतं. तेव्हा प्रिया म्हणते की सायली, मी तुझा पाय दाबून दिला असता पण, आणि ती बोलता बोलता थांबते. तेवढ्यातच प्रतापराव प्रियाला म्हणतात, आता पण कशाला पाहिजे, तुझ्या जर मनात आलंच आहे तर दाबून दे तिचे पाय. तेव्हा प्रियाचा चेहरा हा बघण्यासारखा झालेला असतो. पण सायली म्हणते की बाबा कशाला. तेव्हा प्रतापराव म्हणतात, दाबून देऊ दे ना तुझे पाय, तेवढंच तिच्या पदरात पुण्य पडेल. सायली प्रतापरावांकडे बघते तेव्हा प्रतापराव तिला इशाऱ्यामध्ये सांगतात की दाबून घे तिच्याकडून पाय. आणि मग प्रिया ही तोंड वाकडं करून शेवटी सायलीचे पाय दाबते. तर या मालिकेचा जबरदस्त असा प्रोमो तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि या सिरियलची अशीच पुढची अपडेट बघण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा.